राजूर शहरात काविळीची भीषण साथ, एका चिमुकलीचा मृत्यू तर नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. चाळीसगाव डांगण म्हणून ओळखले जाणारे राजूर शहर सध्या काविळीच्या साथीमुळे चिंतेच्या सावटाखाली आहे. अंदाजे 20,000 लोकसंख्येच्या या शहरात तब्बल 127 नागरिकांना काविळीची लागण झाली असून या साथीमुळे एका चिमुकलीचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. या गंभीर परिस्थितीमुळे संपूर्ण परिसरात भीतीचे व चिंतेचे वातावरण आहे. राजूर शहरात सुमारे 2500 विद्यार्थी शिक्षण घेत असून सर्व शासकीय कार्यालये देखील याच ठिकाणी असल्याने संसर्गाचा धोका अधिकच वाढला आहे. साथीचे प्रमुख कारण म्हणजे दूषित पिण्याचे पाणी असल्याचा प्राथमिक अंदाज आहे. नागरिकांचे आरोग्य धोक्यात आल्यानंतर स्थानिक शिवसेना नेते आणि जिल्हा परिषदेच्या सदस्यांनी तातडीने दवाखान्यात भेट देऊन रुग्णांची विचारपूस केली. या प्रसंगी माजी खासदार सदाशिव लोखंडे, संपर्क प्रमुख बाजीराव दराडे, उपजिल्हा प्रमुख एकनाथ यादव, प्रमुख गणेश कानवडे, शिवसेना प्रमुख बाळासाहेब धुमाळ, पुनाजी ढगे, रमेश काळे, जोशना साबळे, अजय महाले, विलास व योगेश मुर्तडक, अनिल वाकचौरे, प्रवीण डोंगरे आदी मान्यवर उपस्थित होते. या सर्वांनी नागरिकांची भेट घेऊन तात्काळ उपाययोजना करण्याच्या सूचना प्रशासनाला दिल्या असून शक्य ती सर्व मदत पुरवण्याचे आश्वासन दिले. प्रशासनाने युद्धपातळीवर पावले उचलून पिण्याच्या पाण्याची गुणवत्ता तपासावी, प्रतिबंधात्मक औषधोपचार व स्वच्छता मोहिमा राबवाव्यात अशी मागणी आता नागरिकांमधून होत आहे. Akole 9 न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील चासकर, अकोले.